आपण बघितलं, अकरा जागेसाठी आज मतदान झालं. या मतदानाच्या पूर्वी अनेक जण अनेक वावळ्या ह्या उडत होते, याचे इतके मतं फुटतील, त्याचे तितके मतं फुटतील. आपण बघितलं, या महाराष्ट्रामध्ये एकच जादूगर आहे आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी आज आजची जादू जी करून दाखवली ती आज बघितली आपण, कोणाची मतं फुटली हे आपल्या ध्यानात आलं असेल. आज आमच्या पंकजाताईचा विजय झाला आणि या सर्व उमेदवाराचं, विजय उमेदवाराचं मी अभिनंदन करतो. काही अनेक वर्ष आता पंकजाताई काही थोड्या मतांनी लोकसभेवरती हरल्या, पाच सहा हजार मत पाच हजार मतांनी, आणि आता पार्टीने त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. प्रणय परिणय फुके हे साधे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आज आमदार बनवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. भाजपच ही कार्यकर्त्यांना न्याय देते आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यकर्त्याशी न्याय न्यायाची भूमिका करतो आणि न्याय कार्यकर्त्यांना देतो.
लवकरच विधानसभा जवळ आलेली आहे, मुख्यमंत्री कोणाला बघसाल?
देवेंद्र फडणवीस यांना येणाऱ्या काळात या महाराष्ट्रावर आमचे दोनशे आमदार महायुतीचे नक्कीच निवडून येतील. त्या शंभरच्या वर आकडा भारतीय जनता पार्टीचा राहणारच आहे आणि आमचेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबच राहणार आहे.
मध्ये महायुतीच्या हे नऊ उमेदवारी आज आज रोजी जिंकलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे पाच उमेदवार आणि महायुतीचे चार असे सर्वच मिळून नऊ आहे. आणि आमच्यासोबत जे खांद्याला खांदा लावून येतात राज्यामध्ये, मग आमचे सदाभाऊ खोत असतील, आमचे कुठलेही महायुतीतले कुठलेही उमेदवार असतील, आम्ही कुठलंही त्याला वाऱ्यावर न सोडता आमच्या या महायुतीमध्ये त्यालाही न्याय देण्याचं काम केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये आता दादाजी सांगितलेलं आहे बाबारावजी दादांनी की ज्या ज्या आमच्या सोबत नेते आहेत, जे जे सामान्य कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनाही न्याय देण्याचं भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे. कारण की आता सांगितलेलं आहे की फुके साहेब फुके साहेबांना एक भारतीय जनता पार्टीचा साधारण कार्यकर्ता होता, पण फडणवीस साहेबांनी त्यांना या विधान परिषदेवर घेतलं आणि पंकजाताई पालवे यांनाही या विधान परिषदेवर घेतलं, त्यांनाही न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. कारण ही भारतीय जनता पार्टी सर्वसामान्याची पार्टी आहे. इथून पुढं आता दादांनी सांगितलं की जवळपास दोनशेच्या वर महायुतीच्या जागा येतील आणि निश्चितच या महाराष्ट्रावर भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
गणपत गाय गणपत गायकवाड.